नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहता Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातमी आमची. त्या राज्यामध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणात यश या ठिकाणी विधानसभेमध्ये मिळालं असल्या कारणाने अनेक मंत्री या ठिकाणी होण्यासाठी इच्छुक आमदार या ठिकाणी होताना दिसून येत आहेत. मात्र नांदेड जिल्ह्याबद्दल जर विचार केला तर या ठिकाणी पालकमंत्री नांदेड जिल्ह्याचा कोण होणार, त्यातच देगलूर बिलोली विधानसभेमधील जितेश रावसाहेब अंतापूरकर हे देखील मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेले असल्या कारणानं त्यांची वर्णी मंत्रिपदासाठी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जितेश अंतापूरकर हे माजी मुख्यमंत्री ashokराव चव्हाण यांचे खंदे समर्थक आहेत आणि कट्टर समर्थक असल्या कारणाने त्यांना या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान मिळण्याची शक्यता एक नागरिकांमध्ये वर्तवली जात आहे आणि चर्चा मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. मात्र ashokराव चव्हाण यांचा आशीर्वाद जितेश अंतापूरकर यांच्या पाठीशी असणार आहे का? काल परवाच सागर बंगल्यावरती ashokराव चव्हाण यांची बैठक देवेंद्र फडणवीस झाली असेल, त्यामध्ये नांदेड जिल्ह्याबद्दल त्यांची चर्चा झाली असेल, त्यामध्ये भीमराव केराम असेल किंवा प्रतापराव चिखलीकर असेल किंवा देगलूरचे जितेश रावसाहेब अंतापूरकर असेल किंवा मुखेडचे तुषार राठोड असतील किंवा राजेश पवार, नेमकं कोणाला या ठिकाणी मंत्रिपद मिळणार आहे, पालकमंत्रीपद मिळणार आहे. मात्र त्यामध्ये सामाजिक न्याय विभागाचं देखील एक चर्चा जितेश रावसाहेब अंतापूरकर यांना मंत्रिपद मिळणार आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे आणि नागरिकांमध्ये एक मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की यावेळेस तरी एक माधव समाजामधले जितेश रावसाहेब अंतापूरकर एक नवतरुण असल्या कारणाने त्यांना मंत्रिपद मिळणार आहे अशी एकूणच चर्चा देगलूर बिलोली विधानसभा मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये होताना दिसून येत आहे. मात्र ashokराव चव्हाण याकडे कशा पद्धतीनं त्यांचा आशीर्वाद जितेश रावसाहेब अंतापूरकर यांना कशा पद्धतीने मिळणार आहे, प्रथमच देगलूर बिलोली विधानसभेमध्ये कमळाचा फूल देगलूर बिलोली विधानसभेमध्ये त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी रोवलेला आहे, त्यामुळे त्यांना शाबासकी म्हणून या ठिकाणी मंत्रिपद त्यांना मिळणार आहे का हे काही दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. पाच तारखेला आझाद मैदानावरती मुख्यमंत्री शपथविधी घेणार आहेत. तरीही महायुतीमध्ये सध्या रस्सीखेच असताना देखील सध्या मुख्यमंत्री महायुतीचा कोण असेल हे देखील असलं तरी एका बाजूला देवेंद्र फडणवीस हे एक क्रमांकावरच आहेत मुख्यमंत्री पदासाठी असं एकूण दिसून येत आहे चित्र, तर दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे राहणार नाही अशी चर्चा होत आहे. मात्र महायुती शिवसेनेकडून कोण उपमुख्यमंत्री राहील हे देखील चर्चा आहे, तर राष्ट्रवादीकडून कोणाला मंत्रिपद मिळणार आहेत. त्यातच नांदेडचा विधानसभेसंदर्भात विचार केला गेला तर सगळ्यात जास्त मतं ज्याला मिळाली आहे त्याची वर्णी या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे का? का पहिल्यांदा देगलूर बिलोली विधानसभेमध्ये जितेश रावसाहेब अंतापूरकर यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवल्यामुळे त्यांना या ठिकाणी आशीर्वाद, कारण देगलूर बिलोली विधानसभा आहे कर्नाटक, महाराष्ट्र आणि तेलंगणा या सीमेवरती असल्या कारणाने इथला जसा विकास पाहिजे, लेंडी प्रकल्प असेल, रेल्वेचा मुद्दा असेल किंवा जे काही शासकीय जे काही ऑफिस आहेत या ठिकाणी त्यांना जागा नसल्या कारणानं त्या जागेवर किंवा अनेक जे काही प्रश्न शेतकऱ्याचे असेल तर त्या असे विकासासंदर्भातल्या ज्या काही योजना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी जर देगलूर बिलोली विधानसभेला का त्याचं पद कोणत्याही खात्यात जर मिळत असलं तर या ठिकाणी देगलूर बिलोली विधानसभेचा विकास मोठ्या झपाट्यानं होईल अशी एक चर्चा देखील वर्तवली जात आहे. मात्र एकदा तरी का असताना देगलूर बिलोली विधानसभेमध्ये मंत्रिपद जितेश रावसाहेब अंतापूरच्या माध्यमातून का असताना ते शेवटची राखीव सीट असल्या कारणाने या ठिकाणी मंत्रिपद मिळावं अशी चर्चा मोठी नागरिकांकडून होत आहे. मात्र ashokराव चव्हाण असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, जे महायुतीचे मोठे नेते असतील, यावर कशा पद्धतीने प्रकाश टाकून देगलूर बिलोली विधानसभेला लागणार आहे आणि एकूण त्याचा फायदा येणाऱ्या शपथविधी झाल्यानंतर वर्णी मुख्यपद या ठिकाणी जितेश रावसाहेब अंतापूरकरला मिळणार आहे का, हे मात्र येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार आहे. Republican twenty four news Deglur.